नमस्कार मंडळी, आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शब्दाशब्दाने बनते वाक्य, वाक्यावाक्याने बनते कविता. राव माझे सागर, मी त्यांची सरिता. नाशिकची द्राक्ष, गोव्याचे काजू, रावांचे नाव घ्यायला मी कशाला लाजू. डॉमिनोजचा पिझ्झाला चीजचा स्वाद, रावांचे नाव घेण्याचा लागला मला नाद. कुंकू लावते ठसठशीत, हळद लावते किंचित, राव आहेत माझे पूर्वसंचित. वारुळाला जाऊन मी नागाची पूजा करते, रावांचे नाव घेऊन सौभाग्याचे आशीर्वाद मागते. भाद्रपद महिन्यात गोकुळ अष्टमीला पाळणा हलला श्रीकृष्णाचा, रावांचे नाव घेऊन निरोप घेते माहेरचा. साठ्यांची बिस्किटे, बेडेकरांचा मसाला, रावांचे नाव घ्यायला आग्रह कशाला. झुडझुड वाहे वारा, मंद मंद चाले होळी, आयुष्यभर सोबत राहू रावांची आणि माझी जोडी. कपाळावर लावते कुंकू लाल लाल, रावांच्या जीवावर मी आहे मालामाल. भारतीय नारी पतीला देते उच्च स्थान, रावांचे ठेवीन सदोदित मान. धन्यवाद.